जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्र राज्यात सध्या विधानसभेच्या निवडणुकींच्या हालचाली जोरदार चालू आहेत. प्रत्येक मतदारसंघात नवीन राजकीय घडामोडी आपल्याला पाहायला मिळतात. मंडळी, आज आपण पाहणार आहोत अंबरनाथ या विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं चाललंय काय, तर आपल्या प्रतिनिधींनी घेतलेल्या आढाव्यानुसार आपण आज या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज आपण पाहणार आहोत ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाबद्दल. मुंबई शेजारचं मोठ्या प्रमाणावर औद्योगिकरण झालेलं शहर म्हणजे अंबरनाथ. देशभरात प्रसिद्ध असलेल्या अनेक कंपन्या अंबरनाथला आहेत, म्हणून कामगारांचं शहरही ओळख अंबरनाथची आहे. एकेकाळी शिवसेनेचे एकमेव मुस्लिम नेते असलेल्या साबीर शेख यांचा हा मतदारसंघ. मतदारसंघ फेररचनेनंतर राखीव झालेला हा मतदारसंघ पुन्हा शिवसेनेचा गड बनलेला आहे. अंबरनाथ हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक येतो. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 140. अंबरनाथ मतदारसंघात ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यातील अंबरनाथ ग्रामीण महसूल मंडळ आणि अंबरनाथ नगरपालिका, उल्हासनगर तालुक्यातील उल्हासनगर महानगरपालिकेचा वार्ड क्रमांक 14 ते 22 आणि 44 ते 51 यांचा समावेश होतो. अंबरनाथ हा विधानसभा मतदारसंघ कल्याण लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजेच SCच्या उमेदवारासाठी राखीव आहे. शिवसेनेचे बालाजी प्रल्हाद किणीकर हे अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये शिवसेनेचे डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रोहित साळवे अशी लढत झाली होती. यामध्ये डॉक्टर बालाजी किणीकर यांनी 50,470 एवढी मते मिळाली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रोहित साळवे यांना 30,491 एवढी मते मिळाली होती. त्यामुळे ते शिवसेनेचे डॉक्टर बालाजी किणीकर यांनी 2019 मध्ये बाजी मारली होती. अंबरनाथ येथे बालाजी किणीकर हे सलग 3 टर्म आमदार राहिलेले आहेत. 1990 ते 2004 पर्यंत ते शिवसेनेच्या ताब्यात असलेली जागा 2004च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने ताब्यात घेतली होती, परंतु 2009च्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर बालाजी किणीकर 2009च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले आणि ते विद्यमान आमदार आहेत. त्यांनी राष्ट्रवादीचे तापसे महेश भारत यांच्या मोठ्या फरकाने पराभव केला. किणीकर यांना 50,470 मते मिळाली. त्यांनी राष्ट्रवादीचे तापसे महेश यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. किणीकर यांना 50,470 मते मिळाली, तर भरत यांना 30,491 मते मिळाली होती. अंबरनाथ हा शिवसेनेचा पारंपरिक गड मानला जातो, पण आता शिवसेनेचे 2 गट पडल्यामुळे त्याचा परिणाम येथेही जाणवत आहे. विद्यमान आमदार आणि नगरपालिकेतील बहुतेक सर्वच माजी नगरसेवक पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात सामील झालेले आहेत, तर काही पदाधिकारी अजूनही उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. त्यामुळे मतदारांचा कौल नेमका कुठे जाणार याचा अंदाज बांधणे कठीण आहे. मात्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या मतदारसंघात केलेल्या विकास कामे आणि त्याहून महत्वाचे शिवमंदिरात गेलेल्या काही वर्षापासून सुरू केलेले अंबरनाथ आर्ट फेस्टिवल या सर्व बाबींचा विचार करत सध्या तरी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ महायुतीसाठी अनुकूल असल्याचे दिसते.
मुंबईकडे जाण्यासाठी रेल्वे हाच पर्याय आहे. पूर्वी अंबरनाथहून कल्याणकडे जाणारी STची सेवा पूर्ण बंद झाली आहे. स्टेशन परिसरात कायम वाहतूक कोंडी होते. कोरोनामुळे अंबरनाथ नगरपालिकेची निवडणूक लांबणीवर पडली. 2020 पासून पालिकेत प्रशासकीय राजवट आहे. अनेक विकास कामे खोळंबलेली आहेत. यात मुख्यत्वे पाण्याचा प्रश्न आहे. अमृत योजनेसाठी निधी मिळालेला आहे, पण ही कामे पूर्ण होईपर्यंत नागरिकांना पाणी समस्येला समोर जावे लागत आहे. कचराचे विल्हेवाट, अरुंद रस्ते या समस्याही येथे आहेत. गेल्या 10 वर्षात अंबरनाथ रेल्वे स्थानकावर प्रवाशांना भेडसावणाऱ्या समस्या दूर झालेल्या आहेत. होम प्लॅटफॉर्म बांधून त्यांचा वापर सुरू झालेला आहे. आजच्या घडीला रेल्वे स्थानकात विविध कामे सुरू असून काही महिन्यात पूर्णत्वास गेल्यावर प्रवाशांचा त्रास काहीसा कमी होण्याची प्रतीक्षा आहे. अंबरनाथला शिवमंदिर परिसरात सुशोभीकरण कामाला सुरुवात झालेली आहे. विविध प्रकारच्या निधीमार्फत CC road, शासकीय वैद्यकीय विद्यालय, तालुक्यात न्यायालय, नाट्यगृह उभारणी, स्पर्धा परीक्षा केंद्र, शूटिंग रेंज यासारखी कामे झालेली आहेत. परंतु नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कल्याणमध्ये फटका बसलेला आहे. अंबरनाथ शहरातील शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि शहर प्रमुख अरविंद वाडेकर या दोन गटातील सर्वांच्या ओळखीचे आहेत. लोकसभा निवडणुकीतील कामगार अंतर्गत गटबाजीमुळे अंबरनाथ शहरातील शिवसेनेचे कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली होती. त्यानंतर श्रीकांत शिंदे यांनी स्वतः अंबरनाथमध्ये नवीन कार्यकारिणीच्या निवडीसाठी इच्छुक कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेतल्या होत्या. पण यावेळी शहरातील दोन गट एका गटाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला नव्हता. त्यामुळे शहरातील या दोन गटातील गटबाजी अजूनही कायम असल्याचे बोलले जात आहे. तसेच अंबरनाथ शहरातील शिवसेनेचे डॉक्टर बालाजी किणीकर आणि शहर प्रमुख अरविंद वाडेकर यांच्यात गेल्या 10 ते 15 वर्षापासून संघर्ष आहे. त्यामुळे शहरातील या दोन गटातील गटबाजी अजून एकच कायम असल्याने बोलले जात आहे. कल्याण लोकसभेत सर्वाधिक विकास कामे करूनही या ठिकाणी खासदार श्रीकांत शिंदे यांना अपेक्षित मतदान मिळू शकलेले नाही. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर बालाजी किणीकर यांना चौथ्यांदा बाजी मारण्याची संधी भेटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच शिवसेनेमध्ये पडलेल्या फुटीमुळे अंबरनाथ येथील मतदार आणि नक्की कोणाचा निवड करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, अंबरनाथ या विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल हा होता आमचा प्रतिनिधींचा रिपोर्ट. पण तुम्हाला काय वाटतं की कोण आमदार होईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. मंडळी, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.